आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीतल्या सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील अनधिकृत वातानुकूलित यंत्रावर अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईनंतर मनसे कार्यकर्त्यांनी फटाके वाजवीत आनंदोत्सव साजरा केला आहे. मागील आठ महिन्यांपासून मनसेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागातील अनधिकृत एसी काढण्याची मागणी आणि पाठपुरावा सुरू होता. त्यानुसार आज सोळा ऑक्टोबर रोजी अखेर परभणी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयातील आठ अनधिकृत एसी यंत्र विद्युत विभागाच्या शाखेमार्फत काढण्यात आली. या कारवाईनंतर मनसे कार्यकर्त्यांनी कार्यालयासमोर जल्लोष करत फटाके फोडले आणि घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला आहे. मनसेच्या या कृतीमुळे अनेक सरकारी कार्यालयांमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत एसी वापरावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्यासह अर्जुन टाक, खंडू राऊत, आनंद शिंदे आदींची उपस्थिती होती.
मनसेच्या आंदोलनामुळे चार कार्यालयांनी एसी काढलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रजिस्ट्री ऑफिस, वित्त विभाग, जिल्हा परिषद, जात पडताळणी कार्यालय आणि चौथं कार्यालय सार्वजनिक बांधकाम विभाग. ह्यांच्या ह्यांना एसीत बसायची खूप इच्छा होती, पण कागदोपत्री आणि लोकशाही मार्गाने मी सगळी लढाई लढून गेले आठ महिने झाली लढाई सुरू होती. नांदेडला जवळपास माझ्या नाही नाही जरी म्हणल्या तर पस्तीस ते चाळीस चक्रा झालेल्या आहेत, पण मी काही ह्यांचा पिछा सोडला नाही आणि आज माझ्या त्या लोकशाही पद्धतीने लढलेल्या लढाईला आज यश मिळालेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील सर्व एसी हे आज आम्ही काढून घेत आहोत. <clears throat> आणि म्हणजे अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांनी विद्युत अभियंत्यांना आदेशित दिलेले आहेत आणि ते स्वतः यांचं कार्यालय विद्युत अभियंता हे स्वतः काढत आहेत.
पालम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी तुषार गोळेगावकर यांची आज सोळा ऑक्टोबर रोजी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सकाळी अकरा वाजता समितीची विशेष बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एकूण अठरा पैकी पंधरा संचालकांची उपस्थिती होती. सभापती पदासाठी तुषार गोळेगावकर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं ही निवड बिनविरोध दाखल झाली आहे. निर्वाचन अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेचे अनिल नांद्रे हे होते, तर वायू देवकर आणि पी जी भालेकर यांनी त्यांना सहकार्य केलं. दुपारी दीड वाजता सभापती तुषार गोळेगावकर यांची बिनविरोध निवड झाल्याचं निर्वाचन अधिकारी नांद्रे यांनी जाहीर केलं. यावेळी उपस्थित सर्व संचालक आणि कार्यकर्त्यांनी सभापतीपदी निवडी निवड झाल्याबद्दल तुषार गोळेगावकर यांचं अभिनंदन केलं. तर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी सर्व संचालक मंडळ आणि नवनिर्वाचित सभापती यांचं अभिनंदन करून पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. परभणीच्या तहसील कार्यालयामध्ये आज दुपारी बारा वाजता पदवीधर मतदार नोंदणी मोहिमेच्या अनुषंगानं परभणी तालुक्यातल्या सर्व कार्यालय प्रमुखांची एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले हे होते. पदवीधर मतदार नोंदणी ही लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी अत्यावश्यक प्रक्रिया आहे आणि प्रत्येक शासकीय विभागानं जबाबदारीनं व समन्वयानं हे कार्य पार पाडलं पाहिजे. कोणताही पात्र पदवीधर मतदार यादीपासून वंचित राहू नये यासाठी अधिकारी व कर्मचारी यांनी पूर्ण दक्षता घ्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या बैठकीदरम्यान नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता, जनजागृती मोहिमांचं नियोजन, अर्ज पडताळणीची कार्यपद्धती आणि विभागीय समन्वय या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार सुनील कांबळे, सहाय्यक महसूल अधिकारी मदन चव्हाण, तांत्रिक सहाय्यक बाळासाहेब साळवे आणि वसीम पठाण आदींची उपस्थिती होती. श्री संतसूर्य मारुती महाराज दस्तापूरकर बाबांच्या कृपेनं आणि वार्षिक परंपरेनुसार यावर्षी धार्मिक व सांस्कृतिक वातावरणामध्ये अश्विन वद्य एकादशी व गोवत्स द्वादशी निमित्त भव्य हरिकीर्तन आणि संतवाणी भजन संध्या आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ उद्या सतरा ऑक्टोबर रोजी शास्त्रीय संगीतानं भरलेल्या संतवाणी भजन संध्येद्वारे होणार असून कर्नाटक येथील आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गायक पंडित जयतीर्थ मेकुंडी आपल्या सुरेल गायनानं भक्तांना मंत्रमुग्ध करतील. तर अठरा ऑक्टोबर रोजी वारकरी भूषण हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं सुश्राव्य हरिकीर्तन सायंकाळी सात ते नऊ या वेळात महारुद्र मंदिर कृषी सारथी कॉलनी इथं होणार आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रक प्राध्यापक आर एस डोंबे हे असून या कार्यक्रमाचं व्यवस्थापन कृषी सारथी कॉलनी मित्रमंडळ आणि Shri Vitthal developers and builders यांच्या वतीनं करण्यात आले. भाविक भक्तांनी या भक्ती सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कांते, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
आगामी मराठवाडा पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदवीधर मतदारांसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात पार पडली आहे. बैठकीच्या तयारीसाठी आणि मतदारांशी संवाद साधण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, जिल्हा महामंत्री डॉक्टर पंडित दराडे, एन डी देशमुख, युवा मोर्चा अध्यक्ष अजिंक्य गोंडेश्वर, हनुमान घुमरे, पवन सावंत, सुदर्शन बनसोडे, सचिन गारुडी आदींची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये पदवीधर मतदार नोंदणी, मतदार जागरूकता अभियान आणि निवडणूक व्यवस्थापन या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत पक्षाची ताकद वाढवण्यासाठी एकजुटीनं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाचं आयोजन युवा नेते अभय कुडगीर यांनी केलं. दिवाळीनिमित्त अन्नपदार्थांची खरेदी करताना खबरदारी घ्या. मिठाईची खरेदी करताना शक्यतो ती ताजी असल्याची खात्री करून आवश्यकतेनुसार घ्यावी. शक्यतो खरेदी केलेल्या अन्नपदार्थांचे पक्के बिल घ्यावे. परवानाधारक, नोंदणीधारक व पेढीकडूनच अन्नपदार्थांची खरेदी करावी. अनोळखी व्यक्तींकडून अन्नपदार्थांची खरेदी करू नये. भडंग, खाद्यरंग असलेली मिठाई खरेदी करू नये. खवा, मावा यापासून तयार केलेल्या मिठाईचं सेवन शक्यतो चोवीस तासाच्या आत करावं. तसंच मिठाईवर बुरशी आढळून आल्यास तिचं सेवन न करता ती नष्ट करावी. मिठाई खराब झाल्याची शंका असल्यास ती सेवन न करता नष्ट करावी. उघड्यावरचे अन्नपदार्थ खरेदी करण्याचं टाळावं. तसंच पॅकबंद अन्नपदार्थ खरेदी करताना बॅच नंबर, बेस्ट बिफोर दिनांक व एक्सपायरी दिनांक तपासून पाहावे. तर खाद्यतेलाची टीन खरेदी करताना ते गंजलेले असल्यास खरेदी करू नये. खाद्यतेलाचे पक्के बिल खरेदी करताना घ्यावं. यानंतरही अन्नपदार्थ, मिठाई खरेदी करताना शंका आल्यास अन्न व औषध प्रशासन परभणी यांच्या कार्यालयाला संपर्क साधावा, असं आवाहन सहाय्यक आयुक्त अनंत चौधरी यांनी केलं आहे. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शहर प्रमुख ज्ञानेश्वर पवार आणि युवासेना प्रमुख बाळराजे तळेकर यांच्या वतीनं ग्रामीण भागातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शंभर सायकलीचं वाटप करण्यात आलंय. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांना साजरा करण्यात आला आहे. शहरातील व ग्रामीण भागातील गरजू शंभर विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना शाळा व क्लासेसला ये जा करण्यासाठी सायकल देण्याचा उपक्रम शिवसेनेनं राबवला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, बाळासाहेब जामकर, डॉक्टर विवेक नावंदर, संजय गाडगे, सदाशिव देशमुख, नंदू पाटील, अरविंद देशमुख, संदीप भंडारी, अर्जुन सामाले, तानाजी भोसले आदींची उपस्थिती होती. वीस ऑक्टोबर रोजी स्थानिक सुट्टी जाहीर झाल्यामुळे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करण्यासाठी आरटीओ कार्यालयात येणाऱ्या वाहनधारकांनी पुढील कार्यालयीन दिवशी आपली घेतलेली भेटण्याची वेळ सुधारित म्हणजेच अपॉइंटमेंट रिशेड्यूल करावं, असं आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर यांनी केलं आहे.
परभणी तालुक्यातील पिंपळगाव टोंग येथील गावकऱ्यांनी जिल्हा परिषद शाळेला शैक्षणिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी चौदा ऑक्टोबर रोजी झालेल्या शैक्षणिक ग्रामसभेमध्ये गावातील जुने वाडे, घरे असे मिळून एकवीस हजार स्क्वेअर फीट एवढी जागा शैक्षणिक कार्यासाठी उपलब्ध करण्याचा निर्णय एकमताने घेतला आहे. एवढ्यावरच न थांबता सोमवारी स्वखर्चानं निबंधक कार्यालयात येऊन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव टोंगच्या नावानं दस्तावेज देखील करून दिला आहे. गावकऱ्यांच्या या निर्णयाचं जिल्हाभरातून कौतुक होत आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
बीड येथील सामाजिक कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय सरवदे हे आंबेडकरी चळवळीचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्यावर राजकीय हेतून प्रेरित व्यक्तींनी आणि काही पाठिंबा देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीनं चुकीची माहिती देऊन एम पी डी ए अंतर्गत कारवाई सुरू केली आहे. ती तात्काळ थांबवण्यात यावी अशी मागणी परभणीतील विविध आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आज आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी लखन सौंदरमल, संजय बगाटे, गौतम भराडे, संतोष जगधने, अनुरोध बनसोडे, गणेश गाडे, गौतम रणखांबे, चंद्रकांत परसोडे, ज्ञानोबा खरात, सुनील कोकरे, सुनील इंदेवाडीकर आदींची उपस्थिती होती. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना लाभार्थी जनजागृती शिबिर संपन्न झालं. या शिबिरामध्ये सुमारे दोनशे लाभार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात दहा लाभार्थ्यांना प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचे मंजुरीपत्र दिनेश कुमार झा, सहाय्यक महाव्यवस्थापक भारतीय स्टेट बँक आणि कोमल खोडे, महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रदान करण्यात आलं. या कार्यक्रमाला रामचंद्र अकुलवार, राहुल कुमार मिश्रा यांची उपस्थिती होती. या शिबिराचं आयोजन बी एन जायभाये, जिल्हा उद्योग व वाणिज्य अधिकारी, खादी व ग्रामोद्योग बोर्ड यांनी केलं. विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानत शिक्षकांनी त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करावेत. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षकांविषयी आदर असतो. विद्यार्थी हे अनुकरणीय असतात. नवनिर्मिती क्षमता व सृजनशीलता तसंच सकारात्मक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्यासाठी शिक्षकांनी सदैव प्रयत्नशील असावं, असं प्रतिपादन डॉक्टर हेमंत वैद्य यांनी विवेकानंद विद्यालय सेलू इथं आयोजित सत्रामध्ये बोलताना व्यक्त केले आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी हरिभाऊ चौधरी, उपेंद्र बेलूरकर, करुणा कुलकर्णी, मुख्याध्यापक शंकर शितोळे यांची उपस्थिती होती.
गंगाखेड तालुक्यातल्या वाघलगाव येथील शेतकरी बाबाराव घनवटे यांच्या शेतातील तीन एकर शेतामध्ये सोयाबीनची लागवड करण्यात आली होती. अतिवृष्टी झाल्यानंतर उरलं सुरलं पीक कशातरी पद्धतीनं कापून एकत्र ठेवण्यात आलं होतं. शेतात ठेवलेल्या सोयाबीनच्या सुडीला काल पंधरा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमाराला अचानक आग लागली. याबाबतची माहिती शेजाऱ्यांनी सदर शेतकऱ्याला दिल्यानंतर शेतकरी धावत पळत शेतात आला. सदर आग ही अज्ञात इसमाने लावली असून यामुळे जमा केलेलं सोयाबीनचं पीक पूर्णपणे जळून गेलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.